ग घाई. कपडे धुताना, कपडे धुताना दुखतात तिच्या नसा ग. कपडे धुताना दुखतात तिच्या नसा ग. लाडाची बायको हौशी माझी असा ग. लाडाची बायको हौशी माझी असा ग. कचरा निवारा लादी धुविते, कचरा निवारा लादी धुविते, भांड्या कुंड्यांना चकाकी देते, भांड्या कुंड्यांना चकाकी देते. घराची काळजी एकटीच घेते, घराची काळजी एकटीच घेते. आल्या गेल्यांची उठबस करते, आल्या गेल्यांची उठबस करते. पोरांना ओरडून, पोरांना ओरडून बसलाय तिचा घसा ग. पोरांना ओरडून बसलाय तिचा घसा ग. लाडाची बायको हौशी माझी असा ग. लाडाची बायको हौशी माझी असा ग. तिच्यामुळे आमचे फुलले जीवन, तिच्यामुळे आमचे फुलले जीवन, तिच्यामुळे आम्हा मोठेपण, तिच्यामुळे आम्हा मोठेपण. देऊया तिला मानसन्मान, देऊया तिला मानसन्मान. घरादाराला माणूसपण, घरादाराला माणूसपण. मळा फुलविते, मळा फुलविते घराची धास्ती नसा ग. मळा फुलविते घराची धास्ती नसा ग. लाडाची बायको हौशी माझी असा ग. लाडाची बायको हौशी माझी असा ग.
नंबर 22. कवितेचं नाव आहे आई तुझ्यामुळेच. आई तुझ्यामुळेच अनिष्ट चालीरीती, रूढी परंपरांचा आणि बंधनांचा उंबरा हा ओलांडला. आई तुझ्यामुळेच अनिष्ट चालीरीती, रूढी परंपरांचा आणि बंधनांचा उंबरा हा ओलांडला. केवळ चूल आणि मूल, केवळ चूल आणि मूल जन्मोजन्मीचा जू हा उतरला. आणि आई तुझ्यामुळेच जीवनी आमच्या ज्ञानसूर्य हा उगवला. तुझ्या कीर्तीचे आई गाऊ किती गोडवे, तुझ्या कीर्तीचे आई गाऊ किती गोडवे, जेव्हा ज्ञान देव्हाऱ्यात येऊच देत नव्हते धर्म ठेकेदार आणि समाज बुडवे. आणि स्त्री स्वातंत्र्या शिक्षणाला येती ती आडवे, धर्म ठेकेदार आणि समाज बुडवे. तेव्हा तेव्हा आई तू अवतरलीस, ज्योतिबासह दोन हात करण्या कंबर कसलीस. प्रसंगी झेललेस शेणा मातीचे गोळे आणि शिव्याशाप, प्रसंगी झेललेस शेणा मातीचे गोळे आणि शिव्याशाप. आणि म्हणूनच, आणि म्हणूनच आज प्रत्येक क्षेत्रात आम्ही मुलीच ठरतोय बाप, आम्ही मुलीच ठरतोय बाप. अगं आई, तू मांडली नाहीस त्यावेळी हार. अगं आई, तू मांडली नाहीस त्यावेळी हार, म्हणून आज आमच्या गळ्यात पडतायत विजयाचे हार, गळ्यात पडतायत विजयाचे हार. हे सारं सारं फक्त आणि फक्त आई तुझ्यामुळेच. हे सारं सारं फक्त आणि फक्त आई तुझ्यामुळेच.
हे हो आई, हे सारं सारं फक्त आणि तुझ्यामुळे. सावित्री आई, तू सदैव आमच्या तनामनात. सावित्री आई, तू आमच्या तनामनात न आम्ही सदैव राहू तुझ्याच ऋणात. आम्ही सर्व सदैव राहू तुझ्याच ऋणात. आम्ही सर्व तुझ्याच लेकी, आम्ही सर्व तुझ्याच लेकी.
या कवितेचं शीर्षक आहे स्त्री जन्म. बाई म्हणून जन्माले नाही कुणा कदर, बाई म्हणून जन्माले नाही कुणा कदर, पूर्वजन्माची पुण्याई म्हणे केला त्याचा स्वीकार. पूर्वजन्माची पुण्याई म्हणे केला त्याचा स्वीकार. पायात जोडवी हाती कंकण, पायात जोडवी हाती कंकण, डोक्यावरी पदर, जपत आले समाज बंधन, दाबून ठेविले अंतर. जपत आले समाज बंधन, दाबून ठेविले अंतर. स्वच्छंदिया मन मोराला, स्वच्छंदिया मन मोराला घातला मी आवर, तरीही समाज आणखी म्हणे स्वतःला तू सावर. तरीही समाज आणखी म्हणे स्वतःला तू सावर. देवी म्हणून पूजता पूजता, देवी म्हणून पूजता पूजता दिले कधी जहर. अत्याचारांच्या अतिरेकाने केला ती कहर. अत्याचारांच्या अतिरेकाने केला ती कहर. काय सोबत मृदू मनाचाही, काय सोबत मृदू मनाचाही नाही केला विचार. वासनांधतेच्या खोल गर्तेत ढकलले मज वारंवार. वासनांधतेच्या खोल गर्तेत ढकलले मज वारंवार. वाटे झुगारून बंधने सारी, वाटे झुगारून बंधने सारी, व्हावे घोड्यावर स्वार. बेलगाम होऊन जावे, पारतंत्र्यातून व्हावे पार. बेलगाम होऊन जावे, पारतंत्र्यातून व्हावे पार. स्वच्छंदी मग त्या दुनियेत, स्वच्छंदी मग त्या दुनियेत छेडील मनातील तार.
सार्थ होईल स्त्री जन्म, जगण्याला येईल बहार. सार्थ होईल स्त्री जन्म, जगण्याला येईल बहार. सार्थ होईल स्त्री जन्म, जगण्याला येईल बहार.
माझ्या स्वरचित कवितेचं शीर्षक आहे हरवलेली संवेदना शोधताना. विद्रोही कविता आहे. लव जिहादच्या सरणावरती झालेली भावनांची राख पाहताच, लव जिहादच्या सरणावरती झालेली भावनांची राख पाहताच मन आतून दाटलं आणि हरवलेली संवेदना कागदावर उतरवावी असं मनापासून वाटलं. अभिमान कसा बाळगू माणूस म्हणून जगत असताना, अभिमान कसा बाळगू माणूस म्हणून जगत असताना, जगाच्या या बाजारात माणुसकी नावाची जात नसताना. वासनेच्या यज्ञकुंडात मालेगावची यज्ञा समिधा म्हणून जळाली. वासनेच्या यज्ञकुंडात मालेगावची यज्ञा समिधा म्हणून जळाली. हातात मेणबत्ती घेऊन ती आईची वेदना आणि आपल्या हृदयातील संवेदना सांगा कोणाला कळाली, सांगा कोणाला कळाली. माझ्या देशातील बापच आज, माझ्या देशातील बापच आज मुलीवर अत्याचार करतो आहे. अरे जिला लहानपणी अंगा खांद्यावरती खेळवलं तिचाच गळा चिरतो आहे. माझ्या धरतीचं लेकरू, माझ्या धरतीचं लेकरू दोन घासासाठी वणवण फिरते आहे. माझ्या धरतीचं लेकरू दोन घासासाठी वणवण फिरते आहे. माणुसकीच्या हक्कासाठी फाटकी वस्त्र आलेली माझ्या धरतीची माय क्षण क्षण झुलते आहे. माझ्या देशातील शेतकरी राजा आयुष्याच्या संध्याकाळी तरी आनंदाने निजणार का? माझ्या देशातील शेतकरी राजा आयुष्याच्या संध्याकाळी तरी आनंदाने निजणार का? आयुष्यभर मनामध्ये लागलेली आग शेवटच्या क्षणी तरी विझणार का?
क्या बात है, क्या बात है.
संवेदना हरवल्याचा घाव हृदयावर कुठपर्यंत झेलावा? एक कवयित्री म्हणून हरवलेल्या संवेदनाचा घाव हृदयावर कुठपर्यंत झेलावा मला खरंच समजत नाही. कसा निर्माण करू मी माणुसकीचा ओलावा, कसा निर्माण करू मी माणुसकीचा ओलावा. माणुसकीची एक एक सर मी नशिबाच्या घागरीत धरली, माणुसकीची एक एक सर मी नशिबाच्या घागरीत धरली, पण माझीच घागर फुटकी निघाली म्हणून ती कधीच नाही भरली, म्हणून ती कधीच नाही भरली. पण आता नाही जमणार, पण आता नाही जमणार काळजातील धगधगती आग लपवायला, पण आता नाही जमणार काळजातील धगधगती आग लपवायला. आपण त्या संवेदनाहीन लोकांच्या गोठ्यातली गाय नाही, त्यांच्या पुढे मान झुकवायला, त्यांच्या पुढे मान झुकवायला. ऐकलं होतं, ऐकलं होतं, शब्द म्हणजे दुधारी तलवारीची धार आहे.
ऐकलं होतं, शब्द म्हणजे दुधारी तलवारीची धार आहे, पण हरवलेली संवेदना शोधताना जाणवतंय, हा तर माझा फुकट गेलेला वार आहे, हा तर माझा फुकट गेलेला वार आहे. पण आता काहीही झालं तरी मी माझी संवेदना हरू देणार नाही. सुरुवात माझ्यापासून. आता काहीही झालं तरी मी माझी संवेदना हरू देणार नाही आणि मला आज कितीही त्रास झाला तरी माणुसकीचा शोध घेताना आता मी माघार घेणार नाही. क्षणभर जीवन जगेल मी फक्त, क्षणभर जीवन जगेल मी फक्त, पण या क्षणभर जीवनामध्ये कायम राहील या माणुसकीच्या जातीसाठी आसक्त, या माणुसकीच्या जातीसाठी आसक्त, या माणुसकीच्या.
मौनात अर्थ पेरुनी, मौनात अर्थ पेरुनी मी केवडा प्रसिद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी मी केवडा प्रसिद्ध झालो. मोह जुगारून वैभवाचा, मोह जुगारून वैभवाचा सुखास सिद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी मी केवडा प्रसिद्ध झालो. अज्ञान तिमिर निरसुनी, अज्ञान तिमिर निरसुनी जिंकले सहज क्रोधास. अज्ञान तिमिर निरसुनी जिंकले सहज क्रोधास. दीप उजळता विवेकाचा, दीप उजळता विवेकाचा अंतरी निशब्द झालो. मौनात अर्थ पेरुनी मी केवडा प्रसिद्ध झालो. मोह जुगारून वैभवाचा सुखास सिद्ध झालो. विझलो कैक वेळा जळुनी, विझलो कैक वेळा जळुनी बहरलो मी पुन्हा पुन्हा. विझलो कैक वेळा जळुनी बहरलो मी पुन्हा पुन्हा. तावून सुलाखून सोन्यासारखा, तावून सुलाखून सोन्यासारखा शेवटी शुद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी मी केवडा प्रसिद्ध झालो. मोह जुगारून वैभवाचा सुखास सिद्ध झालो. करुणेचा सागर पिऊनी, करुणेचा सागर पिऊनी घातली जखमावर फुंकर. करुणेचा सागर पिऊनी घातली जखमावर फुंकर. निर्भयतेचे जगणे जगताना, निर्भयतेचे जगणे जगताना मरणास निषिद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी मी केवडा प्रसिद्ध झालो. मोह जुगारून वैभवाचा सुखास सिद्ध झालो. शेवटची ओळ फार महत्वाची आहे. तृष्णेची साखळी तोडून, तृष्णेची साखळी तोडून लोटले दुःखास दूर. तृष्णेची साखळी तोडून लोटले दुःखास दूर. भोवताली गर्दी सैतानांची, भोवताली गर्दी सैतानांची, तरीही मी बुद्ध झालो, तरीही मी बुद्ध झालो. मौनात अर्थ पेरुनी, मौनात अर्थ पेरुनी मी केवडा प्रसिद्ध झालो. मोह जुगारून वैभवाचा सुखास सिद्ध झालो, सुखास सिद्ध झालो. भोवताली गर्दी सैतानांची, तरीही मी बुद्ध झालो, तरीही मी बुद्ध झालो, तरीही मी बुद्ध झालो.
रक्तात सळसळावी वीज असं बोललं पाहिजे. रक्तात सळसळावी वीज असं बोललं पाहिजे. भूकंपाने हादरावी धरती तसं काळीज हललं पाहिजे. भूकंपाने हादरावी धरती तसं काळीज हललं पाहिजे. केले पाहिजेत मुक्यांचे बोल शब्दबद्ध. केले पाहिजेत मुक्यांचे बोल शब्दबद्ध. प्रत्येक धुमसत्या डोक्यात उतरला पाहिजे एक बुद्ध. प्रत्येक धुमसत्या डोक्यात उतरला पाहिजे एक बुद्ध. धडपडत्या हातांना पाहिजे द्यायला आपला हात. धडपडत्या हातांना पाहिजे द्यायला आपला हात. अंधाराच्या प्रत्येक कोपऱ्यात, अंधाराच्या प्रत्येक कोपऱ्यात आपल्या देहाची पेटवावी वात. अंधाराच्या प्रत्येक कोपऱ्यात आपल्या देहाची पेटवावी वात. पेरलं तरच उगवतं, उगवतं म्हणून मिळते सावली. पेरलं तरच उगवतं, उगवतं म्हणून मिळते सावली. म्हणून डोळ्यात प्रत्येकाच्या आपण व्हायला पाहिजे माऊली. म्हणून डोळ्यात प्रत्येकाच्या आपण व्हायला पाहिजे माऊली. धड आहे तोवर करत राहावी आपण धडपड. धड आहे तोवर करत राहावी आपण धडपड. धडपडीने जग हे घडते, धडपडीने जग हे घडते. आयुष्याची थांबे पडझड, आयुष्याची थांबे पडझड, आयुष्याची थांबे पडझड.
अशाच फाटत गेल्या. मराठी भाषा संघर्षाच्या लढाईत पिढ्यानपिढ्या अशाच फाटत गेल्या. याच भाषेचा इतिहास एकाकडून दुसऱ्याकडे वाटत गेला, एकाकडून दुसऱ्याकडे वाटत गेला. या भागातला माणूस कसा जगतो, या भागातला माणूस कसा जगतो हे कैक वर्षाचं कोडं पडलंय. याच भागातला माणूस कसा जगतो हे कैक वर्षाचं कोडं पडलंय. आमच्या आईच्या भाषेला संघर्षाच्या वणव्यात एकटं पाडलंय, एकटं पाडलंय. अटकेपार झेंडा फडकवला, अटकेपार झेंडा फडकवला ही जरी आमची शान आहे. अटकेपार झेंडा फडकवला ही जरी आमची शान आहे, आज तरी तिथे जगताना तुमची आमची खाली मान आहे, तुमची आमची खाली मान आहे. पितूर जन्मले इथे, पितूर जन्मले इथे ही या मातीची खंत आहे. पितूर जन्मले इथे ही या मातीची खंत आहे. माय मराठी आज सीमावासियांच्या छातीत जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे. गर्व नाही, शेवटच्या कडव्यातल्या ओळी सांगतो. गर्व नाही माज आहे सीमावासियांना, गर्व नाही माज आहे सीमावासियांना, मराठी बाणा म्हणतात या जातीला. गर्व नाही माज आहे सीमावासियांना, मराठी बाणा म्हणतात या जातीला. मरण आले तरी चालेल, मरण आले तरी चालेल, पण विसरणार नाही माझ्या या मातीला, माझ्या या मातीला, माझ्या या मातीला. धन्यवाद.